हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं. Satywan namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण चाललो आहे हलसिद्धनाथाच्या मंदिरामध्ये, श्री क्षेत्र कुरणी या ठिकाणी आहे. हे मंदिर श्री बाळूमामा देवालय आदमापूर या ठिकाणापासून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण पोचलेलो आहे कुरणी या गावामध्ये हलसिद्धनाथाच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आज इथं सकाळ सकाळी आम्ही इथं आलेलो आहे आणि पूर्ण धुकं धुकं असं पडलेलं आहे. मंदिरात जाण्याच्या आधी प्रवेशद्वारच्या शेजारी दोन ठिकाणी दोन हत्ती आहेत, तुम्ही बघू शकता बघा. आणि सकाळी आल्यामुळे इकडं पूर्ण धुकं धुकं असं झालेलं आहे, पूर्ण धुकं असं पडलेलं आहे. समोरून वाहन आले तरी दिसत नव्हते, एवढं धुकं पडलेलं आहे. आणि या साईडला दोन हत्ती आहेत. चला तर मग आपण आज जाऊया आणि हलसिद्धनाथाचं दर्शन घेऊया. सुंदर असं गेट आणि गेटमधून आपण आत गेलेलो आहे आणि पूर्ण अंधेरा अंधेरा असं दिसत दिसत आहे. आणि हे आहे हलसिद्धनाथाचं मंदिर आणि हे आहे हलसिद्धनाथ. हे पूर्ण अंधार असल्यामुळं, धुकं धुकं असल्यामुळं एवढं क्लिअर दिसत नाही, पण छान असं हलसिद्धनाथाचं मंदिर इथे आहे. तुम्ही बघू शकता हलसिद्धनाथाचं मंदिर, साईडला घोडा आणि इथं साईडला एक छोटं मंदिर आहे. धोका असल्यामुळं असं दिसत नाही, जरा पुसट पुसट दिस दिसतंय. हे आहेत हलसिद्धनाथ महाराज. तुम्ही बघू शकता असं सुंदर असं हलसिद्धनाथाचं मंदिर कुरणी या ठिकाणी. या ठिकाणी सुंदर असे छायाचित्र काढलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब का सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि ह्या साईडलाही देखील एक गायचे चित्र आहे, तुम्ही बघू शकता सुंदर असं गाय. सकाळचं वातावरण, वरती छान असं सुंदर.
तुम्ही इकडं आदमापूरला कधी आला तर अवश्य या कुरणी श्री क्षेत्र हलसिद्धनाथ मंदिर या ठिकाणी भेट द्या. बाहेर आल्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूला आंबिलाची सोय आहे. चला आपण आंबीलचा स्वाद घेऊया आणि आंबील पिऊया. थंड असं वातावरण आहे, त्यामुळे गरम गरम आंबील इथे मिळते. ही काय ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये बनवलेलं आहे आंबील. हलसिद्धनाथाचा प्रसाद आहे. हे बघा, इथून ग्लास घ्यायचा आणि आणि हे आहे आंबील. थंड वातावरण आहे सकाळचं आणि पूर्ण धुकं धुकं असं पडलेलं आहे.